तर तिकडे आपत्ती व्यवस्थापन समितीच्या नियमांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांचा समावेश करण्यासाठी हे बदल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. मंत्रिमंडळ बैठकीत नियमांमध्ये बदल केले जाण्याची चर्चा सुरू आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत. सागर, या आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये एकनाथ शिंदेंना वगळण्यात आलं होतं, त्यामुळे शिंदे गटामध्ये नाराजी होती आणि आता असं कळतंय की या बदल होण्याची शक्यता आहे.
या समितीमध्ये समावेश केला होता, अर्थात ते वित्त मंत्री आहेत म्हणून, पण नगरविकास खात्याच्या मंत्र्यांचा देखील शिंदेंचा समावेश नव्हता. आज शिंदेंनी ज्यावेळेस NDTV समोर प्रतिक्रिया दिली त्याच्यातनं सुद्धा त्यांची नाराजी दिसून आली. अशा परिस्थितीमध्ये आता या समितीत काहीतरी बदल होईल असं अपेक्षित दिसतंय आणि एकनाथ शिंदेचा सुद्धा आपत्कालीन समितीमध्ये समावेश केला जाईल अशी एक माहिती समोर येते.
नक्कीच, म्हणजे या मंत्रिमंडळाच्या बैठकीतच हा निर्णय होऊ शकतो सागर?
वास्तविकतेत मंत्रिमंडळामध्ये हा विषय येण्यापेक्षा एक समितीचा जो रिफॉर्म करणं आहे तो प्रशासनाचा भाग आहे आणि तशा स्वरूपाचे लेखी आदेश फक्त काढणं हा एक भाग आहे. त्यामुळे या बैठकीमध्येच अशा स्वरूपाचा निर्णय होईल असं नाही, पण शिंदेंना या समितीत घेण्याचं जवळपास निश्चित झाल्याचं माहिती उपलब्ध होती.
नक्कीच, धन्यवाद सागर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.